प्रेक्षको, PWD जव्हारमध्ये रस्त्यांची, पुलांची ही कामं कशी चालतात याचं उत्तम उदाहरण आपल्याला आता पाहायला मिळणार आहे. म्हणजे माझ्या हातामध्ये एक PWDने काढलेलं बिल आहे. लोहपे गावातील हे ग्रामस्थ हे माहितीच्या अधिकारात मिळवलेलं बिल घेऊन आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून त्यांची समस्या ऐकून घेऊया. बोला, तुमचं नाव काय?
माझं नाव आदेश पांडुरंग पाटील.
हा, लोहपे, म्हणजे वाडा तालुक्यातील लोहपे, शेवटचं गाव, 100% आदिवासी लोकसंख्या.
मी राहणार लोहपे. लोहपे गाव, हा लोहपे, हा शेवटचं. 100% आदिवासी गाव आहे आणि मी सामाजिक कार्यकर्ता आहे आणि काम करतो आदिवासी समाजासाठी.
हा,
आणि जो आता ब्रिज जो चालू आहे ते साई श्रद्धा कंस्ट्रक्शन या एजन्सीने ते काम केलेले आहे.
साई श्रद्धा construction.
Construction यांनी काम केलेलं आहे, पण ते काम आता ना फक्त दोनच कॉलम बांधले आहेत.
हा,
ते दोन कॉलम फक्त पूर्ण झाले आहेत. त्यांनी 2019ला त्यांनी काम चालू केलेले आहेत. आता 2024 आहे, तर काही त्यांनी केलेलं नाही आणि फक्त त्यांनी 22 लाख रुपये बिल काढून खाल्लेला त्यांनी आहे त्यांनी, आणि बाकीचे उर्वरित जी रक्कम शिल्लक आहे.
Construction of minor bridge across local nala on Lohope Bhandarpada, Bandarpada.
बंदर.
हा, लोहपे बंदरपाडा या नाल्यावर एक ब्रिज बांधायचा होता. 18-19ला हे काम मंजूर झालं. त्याचं बिल आहे 22,39,208 रुपयाचं बिल हे जव्हार PWDने त्यांना दिलेलं आहे. म्हणजे 2019ला काम मंजूर, 19ला त्यांना बिल दिलेलं आहे. आता 2024 चालू आहे. किती कॉलम उभारले?
दोनच.
ब्रिजचे 2 कॉलम उभारलेले आहेत आणि पुढे आत्तापर्यंत काम चालू झालं, बरोबर ना? काम सुरू नाही.
नाही, नाही, सुरू नाही.
मग आता काय परिस्थिती पावसाळ्यामध्ये?
परिस्थिती अशी तिथे आहे का तिथे आता एक मोठा नाला आहे आणि तिथे जवळजवळ 40 ते 45 लोकांची, आदिवासी लोकांची घरं आहेत आणि तिथे एक पाचवीपर्यंत शाळा आहे. ती शाळेत जाण्यासाठी त्या ब्रिजचा चांगला उपयोग झाला असता, पण तिथं आता ब्रिज झाल्या नाही मुलं, ते मुलांचं बरेचसे हाल होत आहे तिथे आदिवासी बांधवांचे. तर या संदर्भात आम्ही जेव्हा सौरासाहेब असताना तेव्हा आम्ही त्यांना लेटर देऊन तो ब्रिज आम्ही मंजूर करून घेतला होता का जेणेकरून मुलांचा शिक्षणासाठी वंचित राहावा नाही म्हणून हा आमचा प्रयत्न होता.
हा,
पण त्या अनुषंगाने आज साई श्रद्धा कंस्ट्रक्शन याला काम देऊन त्यांनी हा आणि हालगर्जीपणाने एक अधिवेशनावर त्यांनी अन्याय केला आहे का हा ब्रिज त्यांनी झालेला आहे, काही जाणून करतो काय याचा प्रश्न आम्हाला पडलेला दिसत आहे.
आता पावसाळ्यामध्ये काय परिस्थिती, तुमची लोक कशी ये जा करतात?
पावसाळ्यात त्यांना आई वडील खांद्यावर घेऊन मुलांना नंतर त्यांना शाळेमध्ये सोडतात आणि पुढील त्यांच्या पाचवीचे जे पुढचं शिक्षण आहे त्यांना तिथून चालत ते नाला एक एक पार करून डाकिवलीमध्ये 6-7 किलोमीटर चालत यायला लागते त्यांना.
हा,
आणि अशा ब्रिजचे म्हणजे ब्रिज रस्ता आणि ब्रिज नसल्यामुळं तिथे सर्पदोषाने असे एका घरातली 3 मुलं वारलेली आहेत आणि एक बाई गरोदरी डिलिव्हरी होताना हे झालेली आहे.
2019 ते 2023 पर्यंत जव्हार PWDने जो काही भ्रष्टाचार केला, अशी ही काही कामं न करताच बोगस बिलं काढली, काम झाल्याचं दाखवून अशा प्रकारे लाखो रुपये लुटले गेले आणि त्या संदर्भात MASHALने वेळोवेळी आवाज उठवलेला आहे. आता नवीन कार्यकारी अभियंता जे आहेत पाटील, त्यांना विनंती आहे की आदिवासी गावातील लोक हे गाऱ्हाणं घेऊन आलेले आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की 2019 पासून हा ब्रिज थांबलाय, पैसे काढून झालेले आहेत, म्हणजे 22 लाख रक्कम त्या ठेकेदाराला दिलेली आहे, उर्वरित रक्कम जी काही बाकी आहे त्या बाकी रकमेतून तो पूल करू शकत नाही आणि म्हणून काम न करताच थातुरमातुर काम करून त्यांनी फायदा उकळला आणि आता तो काम पूर्ण करू शकत नाही. आणि म्हणून त्यांनी जे नाव घेतलं साई श्रद्धा कंस्ट्रक्शन, यांच्यावर खरं तर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तोही आदिवासी ऍक्टनुसार, कारण ॲट्रॉसिटी ऍक्ट त्यांना दाखल याच्यासाठी करावा लागेल की ज्या आदिवासी बांधवांचे हाल थांबावेत, त्यांना जाण्या येण्यासाठी चांगल्या सुविधा निर्माण व्हाव्यात म्हणून शासनाने ब्रिज मंजूर केला, मात्र तो ब्रिज न करता म्हणजे आता 2024 जुलै 2024 चालू आहे, बिल निघालंय 2019ला आणि त्याच्यानंतर काम पूर्ण ठप्प आहे. म्हणजे आत्ताची परिस्थिती अशी आहे त्या नाळ्याची की नाळा हा दुथडी भरून वाहतोय. किती पर्यंत पाणी आहे तिथे आता?
गळ्यापर्यंत पाणी असतं.
गळ्यापर्यंत पाणी आहे आणि त्या पाण्यातून आदिवासी लोकही प्रवास करतायत. लोहपे हे वाडा तालुक्याचं शेवटचं टोक आहे. लोहपे गावामध्ये 100% आदिवासी लोकवस्ती आहे, तिथे सगळ्याच आदिवासी नेत्यांचं लक्ष आहे आणि तरी सुद्धा जर हे प्रकार होत असतील तर नव्याने आलेल्या कार्यकारी अभियंत्यांनी या पुलाकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. म्हणजे आदिवासींची बालकं पावसाळ्यामध्ये शाळेत जात नाहीत, का शाळेत जायला रस्ताच नाहीये. शिक्षक येतात का शाळेत?
शिक्षक येतात ना, ते पण चालत येतात, चालत येतात.
हां, शिक्षक चालत येतात, म्हणजे त्यांची अवस्था
त्यांची पण अवस्था लय बिकट आहे.
2-3 किलोमीटर चालत येतात दररोज.
2-3 किलोमीटर चालत येतात ते. म्हणजे विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत, ग्रामस्थांचे हाल होत आहेत. तिथे जर काही कोण आरोग्याच्या दृष्टीने समस्या उद्भवली कोणाला तर त्याचेही परिणाम खूप मोठे त्यांना भोगावे लागत आहेत. आणि म्हणूनच पहिल्यांदा ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे आणि त्याच्यानंतर हा तातडीने पूल हाती घेतला पाहिजे. खरं तर विष्णू सवरा साहेब असताना त्यांनी मंजूर केला होता, आता त्यांचा मुलगा खासदार आहे, म्हणजे खासदार हेमंत सवरा यांनी सुद्धा या पुलाकडे लक्ष देऊन लोहपे गावातील आदिवासी बांधवांची समस्या सोडवावी.
खासदार आहे.
MASHALमध्ये ते गाऱ्हाणं घेऊन आले, म्हणजे आधी सगळ्यांकडे जाऊन आले, जिथे कुठे काय होत नाही मग ते MASHALकडे गाऱ्हाणं येतं आणि म्हणून ते गाऱ्हाणं खासदार सवरा साहेब आणि कार्यकारी अभियंता पाटील साहेब यांच्याकडे आम्ही पोहोचवतोय. जेवढ्या लवकर याच्यावर तोडगा निघेल आणि हा पूल होईल अशी अपेक्षा आहे.